स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.
डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी त्रिवेणी ग्रुप इथे सज्ज झालेला आहे. माझ्यासोबत आहे वंदनाताई. एक एक एक.
तुझ्या कृपेने दीन उगवे हा करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो. चोरी कोई आए, चोरी चोरी कोई आए, छुपके छुपके सबसे छुपके, ख्वाब कई दे जाए, चोरी चोरी.
आज सोन्याचा दिवस जसा वंशी दीप लागायाचा, जसा शिंपल्यात मोती सागरात घडायाचा. आज सोन्याचा दिवस, आज सोन्याचा दिवस भरकटणारे तारे. बघा गुरु कसा असतो बरं. सुखाची सुखाची होता करतो मजतो समोर, गुरुदेवास नित्य स्मरता मन माझे भाव विभोर.
हे आनंदाने मन हे गाते गीत तुझे ऐकना.
ला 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 हम्म, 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 हम्म. प्रेमगीत छेडितो उरात पारवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.
बघुनी आपुले घर स्व
चिमणे घरटे सजले साजरे, वले सुख हे फुलले आजरे.
भरले घर हे आनंदाने, मन हे गाते गीत तुझे ऐकना.
ला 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 ला. हम्म.
चिमुकल्या पावलाने सुख नाचू दे अंगणी, हेच मागणं परमेश्वरा नतमस्तक तव चरणी.
अ, चव्हाण परिवार आणि नंदगवळी परिवार या कार्यक्रमात जे आज एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं जे श्रेय आहे ते सर्व या त्रिवेणी ग्रुपला आहे. त्यांनी या का- कार्यक्रमाला इतकी सुंदर मजा आणली आणि एकदम हसत खेळत आणि एकदम घरगुती वातावरणात त्यांनी हा कार्यक्रम संपन्न केला. त्याबद्दल त्रिवेणी ग्रुपचे मी नंदगवळी परिवार आणि चव्हाण परिवारातर्फे खूप आभार मानतो. असाच कार्यक्रम आपण पुढच्या वेळेस करू. आमचे पुढचे जे काय आहे कार्यक्रम ते आम्ही यांच्या मार्फतच करू, असं मी अ, चव्हाणांच्या वतीने अ, ग्वाही देतो.
प्रेमगीत छेडितो उरात पारवा.
ऐक साजणी.